पत्रकार हा समाजाचा आरसा असून समाजाला योग्य दिशा देण्याचे काम पत्रकार करत असतात, असे नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे यांनी भाजपचे तालुका महामंत्री विलास राठोड यांनी आयोजित केलेल्या पत्रकारांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना म्हटले. तेवीस फेब्रुवारी रोजी भाजपचे तालुका महामंत्री विलास राठोड यांनी नळदुर्ग शहरातील पत्रकारांचा नळदुर्ग येथे सत्कार समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे हे उपस्थित होते. प्रारंभी विलास राठोड व त्यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे यांचा सत्कार केला. यावेळी नळदुर्ग शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, सचिव तानाजी जाधव, पत्रकार विलास येडगे, भगवंत सुरवसे, लतीफ शेख, उत्तम बनसगोळे, आयुब शेख, दादासाहेब बनसोडे, सतीश राठोड यांचा विलास राठोड व पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे म्हणाले, पोलीस आणि पत्रकार यांच्यात समन्वय असणे गरजेचे आहे. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो. विकास कामात पत्रकारांचे योगदान मोठे असते, असेही पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नागरे यांनी म्हटले. यावेळी विलास राठोड यांनी प्रास्ताविक करताना नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या कार्याचा गौरव करून प्रत्येक चांगल्या कामात आपल्याला पत्रकारांचे सहकार्य लाभले असल्याचेही त्यांनी म्हटले. यावेळी तानाजी जाधव यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास विलास राठोड यांचे सहकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते अमर भाळे उपस्थित होते.